नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला आता सविस्तर पाहूयात. आता जर पाहायला गेलं तर पावसाची शक्यता आपल्याला तयार होतानाचं वातावरण दिसणार आहे. तो म्हणजे विदर्भातील काही भाग आहे, विदर्भ मराठवाडा असेल. इकडे जर पाहायला गेलं आता आपण स्टार्टिंगला जर पावसाची सुरुवात पाहायला गेलं तर चंद्रपूरच्या भागामध्ये, नागपूरच्या भागामध्ये, उमरेड, भंडारा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती दिसून येणार आहे. त्यामुळे जे आहे ती शेतीचे काही कामे जर राहिले असतील ते लवकर उरकून घ्यावे, जेणेकरून की पाऊस आल्यावर काय अडथळा राहणार नाही. तसेच जर पाहायला गेलं तर आता वातावरण जे आहे ते हळूहळू वाढतच जात आहे. आता 9 तारखेला पाहू शकता पुसद, लोणार, अमरावती, नागपूर, गोंदियाचा भाग आहे, भंडारा आहे, चंद्रपूर आहे, मध्यम ते जोरदार पावसासाठी वातावरण तयार होत आहे. असंही नाही की आता पाऊस सांगितला म्हणजे सगळीकडेच होईल. नंतर हे वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं सरकतानाच आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील खूप जोर पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील नांदेड, बीड, संभाजीनगर, इकडे लातूर, अकलूज, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक या ठिकाणी 10 तारखेला पावसाला सुरुवात होणार आहे व 11 तारखेला नंतर संपूर्ण महाराष्ट्रातच पावसाला सुरुवात झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळू शकते. परंतु त्यातली त्यात जोर राहणार आहे फक्त कोणत्या भागामध्ये तर सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यादेवीनगर, इकडे संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे तसेच या भागामध्ये आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. रात्री देखील 11 तारखेला जे आहे ते नाशिकच्या भागामध्ये जुन्नर, खेड, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी मध्यम ते जोरदार मुसळधार स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. अशी परिस्थिती आपल्याला जी आहे ती 12 तारखेला देखील पाहायला मिळत आहे. 12 तारखेला मराठवाडा व विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जर आता वातावरणात काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. धन्यवाद.